नमस्कार मित्रांनो, tharal tar mg या मालिकेमध्ये खतरनाक ट्विस्ट आलेला आहे. मित्रांनो, नागराज त्याच्या तोंडानेच त्याचा स्वतःचा गुन्हा कबूल करणार आहे. ते कसं तर तेच आपण पाहूया. मित्रांनो, इथे सायली आणि अर्जुनमध्ये सुद्धा भांडण झालेलं आहे. का माहिती पण ते दोघेजण का भांडत आहे. मित्रांनो, त्यांना भांडण्याला काही कारणच लागत नाही हो, सारखे भांडत असतात. कारण आता झालं असं की अर्जुनने फाईल त्याच्या सायलीच्या बेडवर, म्हणजे दोघांच्याही बेडवर पण सायलीच्या जागेवर ठेवलेल्या असतात. त्याच्यामुळे आता सायली फारच चिडलेली असते आणि अर्जुन त्या फायली दुसरीकडे शोधत असतो आणि बेडवर मात्र त्याने फार गोंधळ घालून ठेवलेला असतो. त्यामुळे सायली चिडते आणि तनतन करत असते. इकडे साक्षीला प्रचंड टेन्शन आलेलं असतं, कारण महिपतशी तिचा काहीच कॉन्टॅक्ट होत नसतो, त्याला कॉलही लागत नसतो, काहीच नाही. कारण त्या महिपत शिखरेला इकडे प्रिया आणि नागराजने काय बोलतात किडनॅप करून ठेवलेलं असतं. त्यामुळे आता महिपतचा तर काही कॉन्टॅक्ट होत नसतो. साक्षी खूप अस्वस्थ असते आणि आता सचिन तिला समजावत असतो, तिला आपल्या मिठीत घेऊन सांगत असतो, साक्षी नको टेन्शन घेऊ, असं आपण आपल्या पोल पोलिसात कंप्लेंट देऊया. पण मित्रांनो, पोलिसात कंप्लेंट द्यायला ती साक्षी काय एवढी मूर्ख आहे का? एक ऑलरेडीच क्रिमिनल येतो आणि त्याला पोलिसात देऊन काय सोपं करून घ्यायचं का हाताने काम? त्यामुळे ती बोलते नाही नाही, अण्णांना नाही आवडणार. त्यामुळे सचिन बोलतो की ठीक आहे, नाही आवडणार तर ठीक आहे, पण नको टेन्शन घेऊ, येतील ते. मित्रांनो, इथे साक्षी आणि सचिनचं गुलुगुलू चालू आहे, पण बिचारी ती अस्मिता तिकडे फार टेन्शन घेते. तर इकडे इथे प्रिया आणि नागराजचं चाललंय की आता याच्यावर पहारा कोण ठेवणार, तू ठेवणार की मी ठेवणार. म्हणून आता प्रिया बोलते की आपल्या दोघांनाही घरी जायचंय, आपण याला बेशुद्ध करूया. मित्रांनो, खरंच हे प्रिया आणि नागराजचं जेव्हा कारस्थान सगळ्यांसमोर येईल ना कांड, बापरे, तेव्हा फारच मज्जा येणार आहे बघायला. नागराज तर असा तोंड पाडून बसलाय ना की त्याला फार टेन्शन आले. पण कसा एखाद एखादा भाऊ आपल्या भावाच्या जीवावर कसा उठू शकतो मला कळतच नाहीये. म्हणजे म्हणतात ना, सख्खा भाऊ पक्का वैरी, अगदी तसाच नागराज रविराज सोबत वागलेला आहे. असं काय दुश्मनी होती त्याची की त्याने त्यांना पूर्ण कुटुंबाला संपवायची सुपारी दिली होती. मित्रांनो, आता इथे मात्र अर्जुन आणि सायलीचं भांडण काय संपता संपेना. सायली खूप तनतन करत आहे, चिडचिड करत आहे आणि घरचे सगळे हसत आहेत त्यांच्यावर, कारण त्यांना माहिती आहे यांचं नेहमीच चालू असतं काही ना काही. पण बिचारी सायली बघा ना, तर इकडे आता अर्जुन आहे ना रविराज काकांना सांगत आहे की महिपतचा काय बोलतात ना प्लॅन जो होता, त्याने जो ॲक्सिडेंट घडून आणला तो एकट्याने नाही तर त्याच्या मागे कुणाचा तरी हात आहे. मित्रांनो, आता रविराज काकांना लगेच कळतं, शंका काय बोलतात ना संशय नाही, त्यांना परफेक्ट खात्रीच होती. त्यामुळे ते डायरेक्ट कुणालाही न विचारता डायरेक्ट नागराजकडे जातात आणि नागराजला बोलतात की बोल, खरं खरं सांग, तुझा आणि महिपतचा काही आणखीन संबंध आहे का? मित्रांनो, आता नागराज त्याच्या तोंडाने त्याचा गुन्हा कबूल करेल का? काय वाटतं तुम्हाला, तो सांगेल का की हो आमचा सं माझा संबंध आहे, मीच तुला सुपारी तु तुझ्या घराला मारायची सुपारी दिली होती, सांगेल का? आणि त्याने जरी नाही सांगितलं तरी आपला अर्जुन वकील आहे, तो कशासाठी आहे? सायली आणि अर्जुन नक्कीच शोधून काढतील आणि या नागराजला असं त्याची नांगी ठेचतील ना की बापरे, त्याला तोंड दाखवायची सुद्धा जागा राहणार नाही. पण आता हे कधी होणार का वाटतं तुम्हाला मित्रांनो? नागराज खरं सांगेल का? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.